मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा आता शेवटच्या टप्प्यामध्ये रेखा दगडू मोरे ह्या भगिनी आपल्या इथं आलेल्या आहेत. आता त्यांचे डॉक्युमेंट मी चेक करत असताना तर सगळे पाहिलेले आहेत. हे काय आहे? शाळा सोडल्याचा दाखला दिलेला आहे. आता तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला दिला मावशी, आणखी तुमचे कोणती कोणती कागदपत्र आहेत? रेशन कार्ड आहे का?
आहे रेशन कार्ड.
रेशन कार्ड दिलंय?
हा.
बर, आणि आधार कार्ड?
आधार कार्ड दिलंय.
आधार कार्ड पण दिले. हे आम्ही पत्रावर सही पण आहे. शाळा सोडल्याचा दाखला आहे. बँक कोणती आहे मावशी तुमची?
इस्टेट बँका.
कोणती?
इस्टेट बँका.
आता इस्टेट बँक कुठून आणली? हसतो. इस्टेट बँक?
हा, इस्टेट बँक आहे.
एसटीत बँक नाही.
इस्टेट बँक आहे.
नाही नाही, एसटीत बँकच नाहीये. अहो.
भांडण नको लावू. भांडण नको.
एसटीत बँक नाहीये तर कोणती आहे?
इस्टेट बँक आहे.
एसटीत बँक नाही मावशी. अशा विनोदी भगिनी आपल्याला भेटलेला आहे. आपण त्यांची बँक कोणती आहे ते चेक करूया. हे पहा, ही बँक आहे SBI. तर आता आपले मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती की आपल्या भगिनी किती अडाणी आहेत, त्यांना बँकेचं नाव सुद्धा घेत नाही. अशा गरजूंना खरोखरच तुम्ही तुमची बहीण करून घ्या आणि तुमची पूर्ण रक्कम ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये तरी ह्या भगिनीला द्या. नमस्ते बोला.
धन्यवाद, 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 मनापासून आभार.
एसटीतल्या बँकेत पैसे येणार नाही तुमचे, SBI बँकेत पैसे येणार. SBI.
SBI, ST bank नाही येणार.